दोन हजार पंचवीस या सरत्या वर्षाला निरोप दिल्यानंतर नव्या वर्षाचा आजचा पहिला दिवस आहे आणि नव्या वर्षी लाडक्या बाप्पाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या Dadar येथील प्रसिद्ध असलेल्या सिद्धिविनायक मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे.
चला पैसा फेंकी हो गया तो चलते रहो, ज्यादा रुकने का नहीं, चलते रहने का. चलो आगे, चलो आगे, आगे बढ़ो, आगे बढ़ो. ओ मैडम मोबाईल बंद करो, चला आगे,
अ, केवळ मुंबईच नव्हे, राज्यच नव्हे, देशभरातून भाविक आहेत ते या सिद्धिविनायकाच्या चरणी नव्या वर्षात नतमस्तक होण्यासाठी, अ, पुढे या संपूर्ण आयुष्य, या संपूर्ण वर्ष हे सुखसमृद्धीचं लाभावं यासाठी नतमस्तक होण्यासाठी भाविक आहेत त्या मोठ्या संख्येने या सिद्धिविनायक मंदिरात आपल्याला आलेलं पाहायला मिळत आहेत.
चलो चलते रहने का.
सकाळी सव्वा तीन वाजताच्या सुमारास, अ, दर्शन आहे ते भाविकांसाठी, अ, खुलं झालं आणि करत रात्री साडे अकरापर्यंत हे दर्शन, अ, भाविकांसाठी असणार, खुलं असणार आहे. खरं तर मुंबईत सकाळपासूनच पावसाची, अ, संततधार सुरू आहे, मात्र असं असताना देखील भाविकांमधील जो उत्साह आहे तो काही कमी होताना पाहायला मिळत नाही आणि या ठिकाणी भाविकांना योग्यरित्या सहजरित्या दर्शन मिळावं यासाठी, अ, मंदिर प्रशासन आहे ते देखील या ठिकाणी तत्पर आहे, त्या ठिकाणी काम करत आहे आणि आज दिवसभर हे दर्शन आहे साठी भाविकांसाठी खुलं राहील.
चलो कदम सर, चला या पुढे संजय करमळे या पुढे पटापट, सुरेश सावंत, कल्याण गोंडाळ या पटापट.
रात्री साडे अकरा वाजता हे भाविकांसाठी दर्शन आहे ते बंद राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवानसह Girish Kamble, Saam T V news, Mumbai.